बघा, आज आपण दम बिर्याणी बनवणार आहेत. भात पहिला गरम पाण्यामध्ये आपण चांगला उकळून घेतला आहे. त्याच्यामध्ये सर्व मसाले आपण खडे मसाले टाकले होते. नंतर पाण्यातून आता हा बाहेर आपण काढलेला आहे, पसरून ठेवला आहे. त्या अगोदर कांदा आपण चांगला प बघू शकता, कांदा चांगला परतलेला आहे आपण. आता इथे आपण आलं, लसूण, टोमॅटो, फ्लावर, शिमला मिरची, कढीपत्ता हे सर्व आता आपण तेलामध्ये परतून घ्यायचं आहे आणि बटाटा बटाटा पण घ्यायचा आहे. तर इथे आपण बटाटा पण घेतला आहे. आता हे एक एक आपण काय करायचं आहे, तळून घ्यायचं आहे. करण्यासाठी आपण भात पहिला चांगले खडे मसाले टाकून पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यामध्ये टाकलेले आपला हा बासमती तांदूळ आहे. आता सगळ्या भाज्या आपण चिरून घेतल्यात, सगळ्या भाज्या तळून घ्यायच्या. त्याच्या अगोदर आपण कांदा चांगला चिरून घेतला बारीक आणि चांगला तळून घेतलाय. आता प्रत्येक एक एक जरा तेलामधून थोडं फ्राय करायचं आणि बाहेर काढायचं. बटाटे इथे थोडे फ्राय आपण करून घेतलेले आहेत. आता शिमला मिरची थोड्या दोन मिनटं फ्राय करतोय. आता फ्लॉवर आपण फ्राय करतोय.
हा.
तेल गरम झाले, आता आपण याच्यामध्ये खडे मसाले टाकले, हिरवी मिरची टाकले, आलं लसूण पेस्ट, कढीपत्ता. आता आपण टोमॅटो टाकतो, थोडी कोथिंबीर टाकली आपण.
मागे घेतो.
आता इथं आपण बेडगी मिरची, मिरची पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला सगळं टाकून घेतलंय.
रमेश कुठं आहे का?
कोथिंबीर टाकले आपण. आता
आमचा सेपरेट सर येणार आहे ना.
आता भातामध्ये मीठ टाकल्यामुळे भाजीमध्ये आपण थोडंसंच मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं कपभर. आता याला मंद आचेवरती थोडं झाकून ठेवायचं. तळलेला कांदा आपण थोडा ह्याच्यात टाकायचा. तळलेला कांदा टाकल्यानंतर आपण आता दही टाकायचं. दही टाकायचं आणि वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि परत दोन मिनिटासाठी याला आपण परतून घेतोय.
भाज्या घालायला त्याच्यात.
पनीर असेल तर तुमच्याकडे पनीर पण घालू शकता. आता तुम्ही सगळ्या फ्राय केलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आणि दोन मिनटं आपण चांगल्या परतायच्या. आता इथे आपण तूप टाकून घेतलेले बिर्याणीसाठी. आता इथे आपण एक भाताचा थर देणार आहोत. आता भाज्या टाकायच्या. आता इथे दूध आपण टाकून घेतोय.
पुदिना.
पुदिना, कोथिंबीर.
एक मिनिट.
हं.
तूप टाकायचं, तळलेला कांदा, कोथिंबीर टाकायची याच्यामध्ये, कोथिंबीर टाकायची. आता भाजीचा आपण थर टाकायचे थोडे थोडं, सगळीकडे आपण पसरून घ्यायचे.
भाजी दाखव.
ते झाल्यावरती आपण परत भाताचा थर द्यायचा आहे. आता परत आपण याच्यावरती कांदा थोडासा भुरभुरायचा आहे तळेला, थोडीशी कोथिंबीर परत अजून एकदा टाकायची. परत एकदा भाजीचा आपण थर देतोय, आपण भाजीचा थर देतो आता. परत आपण भाताचा थर देणार आहोत. परत आपण कांद्याचा जे आपण परतून घेतलाय ते टाकणार आहे. परत अजून कोथिंबीर टाकायची. हे दुधाचं आणि आपण कलर टाकलेलं ते मिश्रण पण टाकायचं. परत भाजीचा थर द्यायचा. हे आपले आहे दम बिर्याणी. आता इथे परत आपण भाज्या टाकून घेतल्या आणि शेवटचा थर एकदा देऊन घ्यायचा.
ऐक.
कांदा राहिलेला टाकून घ्यायचा आणि हे मिश्रण जे आहे ते सगळं आपण याच्यामध्ये आता टाकून घेतलेलं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर भरभरायची. आता ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि सात आठ मिनटं आपण दम देण्यासाठी ठेवायचं. पूर्ण व्यवस्थित झाकण झाकून ठेवायचं. आता हे सात आठ मिनटं आपण झाकून ठेवतोय. आता व्यवस्थित झाकण लावून ठेवलेलं आहे. काही काही जण काय करतात, काही जण हवा वगैरे किंवा वाफ जाते, वाफ बाहेर जाते म्हणून कणिक लावतात, पण आपले हे घ चांगलं घट्ट झाकण आहे त्यामुळे आपण काय ठेवलेलं नाही आहे. आता हे सात आठ मिनटं मंद आचेवर ठेवायचं. तर मंद आचेवरती आपली ही बिर्याणी तयार झाली आहे. तर मंद आचेवरती आपली मस्त बिर्याणी तयार झाली आहे. तर सर्वांनी लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा, नक्की सांगा कशी झाली ते. तर आपली मस्त दम बिर्याणी तयार झाली आहे. चांगला वास पण येतोय. तर सर्वांनी सांगा की दम बिर्याणी कशी झाली ती. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. चला बाय. बघा बिर्याणी देताना पूर्ण हे आतपर्यंत घालायचं असतं आणि मग आपण हे अशी बिर्याणी काढायची असते. आणि अशा पद्धतीने आपण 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 हे एका एका ताटामध्ये चांगलं काढून घेतले बघा. हे सगळं आता तुम्ही मिक्स करू शकता आणि खाऊ शकता. तर यशला मी सर्व करते. तर यश आता आपल्याला सांगेन की कशी झाली. थांब जरा स्पून दे. आता तो टेस्ट करतोय बघा. सांग टेस्ट करून.
गरम आहे का लय? हम्म, मस्त आहे.
छान झाले.
एक नंबर.
Thank you.